हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काल मी याची तुम्हाला कटिंग दाखवली आहे, आज मी स्टिचिंग दाखवते फोर टक्स ब्लाऊजची. एका कपड्यातून याच्यावरती हे करून घ्यायचे, पॉईंट मारून घ्यायचे, तर परत टक्स मारायची गरज नाही. हा टक्स पहिला घेतला, हे बघा टक्स असे मी मारून घेतले. हे बघा, हे दोन्ही भाग असे तयार झाले टक्स मारून. आता याला योकपट्टी जॉईन करूया. योकपट्टी डबल आहे, डबल योकपट्टी कशी लावायची मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा भाग, ही बाजू सरळ बाजूवरती हा कोपरा योकपट्टीचा असा ठेवायचा, पूर्ण अशी शिलाई मारून घ्यायची. योकपट्टी ओढायची नाही किंवा ब्लाऊज पीस सुद्धा ओढायचा नाही, अशी अशी शिलाई मारून घ्यायची. जराही कमी जास्त कुठेही झालेला नाही. जेवढी इकडे बाजू वाढवली होती तेवढा टक्स मी मारला. आता हा भाग असा घेऊन त्याला असा पलटी मारायचा, त्याच्यावरती योकपट्टी अशी ठेवायची, दुसरा पार्ट, आणि अशी परत शिवून घ्यायची. बघा, असा हा भाग आता तयार झालाय. पूर्ण कापड जो ब्लाऊजचा पुढचा भाग आहे तो योकपट्टीमध्ये आतमध्ये गेलाय, आता तो बाहेर काढूया. म्हणजे ज्या ब्लाऊजचे दोरे जातात, ज्यांच्याकडे ओव्हरलॉकची मशीन आहे त्याच्यासाठी ही सोप्या सोपी अशी, हे बघा हा सरळ बाजू आहे ही, त्याच्यावरती दाबटीप मारून घ्यायची आहे, मला सरळ करून घ्यायची आहे. पट्टी सरळ झाली, कसं वाटतंय हे बघा, एकदम मस्त. हा मागचा भाग, उलटा बाजू, ही उलटी बाजू आणि ही सरळ बाजू. आता ह्या बाजूला पण मी तुम्हाला योकपट्टी लावायची दाखवते. ही योकपट्टी आहे, हे बघा, ह्या सरळ ही सरळ बाजू आहे आणि हा योकपट्टीचा तीन इंच वाढलेला हा भाग बटन पट्टीच्या बाजूचा त्याला इथे ठेवायचा आहे. असा परत अशी टीप मारून घ्यायची आहे, ओढायची अजिबात नाही आहे, ती सुद्धा ओढायचं नाही आणि योकपट्टी सुद्धा ओढायची नाही, नाहीतर क्रॉस होईल. त्याच्यामुळं परत हा भाग असा ठेवून त्याला अशी गुंडाळी करायची, याच्यामध्ये फिट करून हा भाग परत इकडे घ्यायचा आणि इथे दाबते.
हा बघा, अशी बसली बघा. याच्यावरून दाबशिलाई मारायची आहे. पूर्ण असं बाजूला सरळ करून घ्यायची पट्टी त्या उरलेल्या. याच्यातून आता बटन पट्टी काढून घेऊया आपण. इथे बटन पट्टी त्याच्यासाठी उलट्या बाजूला कपडा जॉईन करून त्याला इथे असा फोल्ड द्यायचा आहे. परत अशी बाजू करून उलट्या बाजूकडून सरळ बाजूकडे बटन पट्टी घ्यायची आहे. आता हा सरळ बाजू आहे. आता याला पाव इंचाची टीप द्यायची आहे. इथून एक्स्ट्राचा भाग कट करून टाकायचा आहे. आणि इथे ही शिलाई आहे बघा, इथे शिलाई आहे, त्याच्यावरती हा अशी फोल्ड करायची, ही बटन पट्टी तयार होते. कडेकडे अशी शिलाई मारून घ्यायची सावकाश आणि ही बाजू ओपन राहते ती पॅक करून घ्यायची. हे बघा, बटन पट्टी तयार आहे. आता हुकाची पट्टी करून घेऊया. काचपट्टी, काचपट्टी. आता ही काचपट्टी करायची असेल तर ही सरळ बाजू आहे. सरळ बाजूला काचपट्टीची ही पट्टी ठेवायची. हे बघा, इकडून अशी आणि उलट्या बाजूला फिरवायची, टीप द्यायची. याची उलटी बाजू आहे. काचपट्टी जास्त मोठी नाही करायची. हे बघा, एक्स्ट्राचं कापून घेतलंय. आता हिला टीप मारायची. एक इंचाची काचपट्टी व्हायला पाहिजे. आता अशी टीप मारली, हा एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्याच्यावरून इथून दाबशिलाई मारायची आहे. इथून अशी दाबशिलाई मारायची आहे. आता ही एक्स्ट्राची पट्टी आतमध्ये फिरवायची. ही काचपट्टी आहे, त्याच्यामुळं ते व्यवस्थित करून आता इथे हे पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशी ही उलट्या साईडला होती पट्टी. एक इंचाची परफेक्ट एक इंचाची पट्टी होते ही, बरोबर एक इंचाचीच पट्टी झालेली आहे. हे बघा, एक इंचाचीच अगदी बरोबर, मागे पुढे अजिबात नाही झाली. तर एक्स्ट्रा हा कपडा आहे थोडासा कापून टाकूया. सुंदर असं आपलं ब्लाऊजचा पुढील भाग तयार झाला आहे. हा बघा, हा याच्यावर ठेवला, हा याच्यावर ठेवायचा, बटन पट्टी खाली ठेवायची, खूप काचपट्टी इथे वरती ठेवायची आणि गळा मोजून घ्यायचा. हा बघा, माझा अजिबात वरती खाली गळा झालेला नाहीये, परफेक्ट आहे. व्यवस्थित लक्ष देऊन हा भाग एक्स्ट्रा असेल तर कट करून टाकायचा, नाहीतर पट्टी लहान मोठी होऊन जाते. बरोबर एकदम. हा मागील भाग, मागील भाग बघूया. हा पाठीचा भाग आहे, त्याच्यावरती हे बघा, पाठीच्या भागावरती हा पुढील भाग एक तयार झालेला असेल तो असा ठेवून घ्यायचा. हे बघा, ठेवून घेतला परफेक्ट. इथे शोल्डरला शोल्डर जॉईन करायचं आणि हा पूर्ण भाग असा ठेवून घ्यायचा. हे बघा, आता पॉईंट एकदम व्यवस्थित. आणि हा उरलेला भाग अर्धा इंच ठेवायचा, मागील भाग किंचित मोठा झालाय. हे बघा, अर्धा इंचापेक्षा दोन सूत जास्त झालाय, तो तेवढा अर्धा इंच ठेवून तेवढा कापून घ्यायचा, जरासा एक्स्ट्रा झालाय तो. परफेक्ट एकदम कट करून घ्यायचा. या मुंड्यामध्ये आता हा इथे आलाय आणि हा मुंडा जरा इथं वाढला इकडे, मग त्याला हा बघा, हा इथे मुंडा आहे, हा आतला भाग आहे, मग थोडा वाढला, त्याच्यामुळे त्याला हा पूर्ण आकार देऊन घ्यायचा. म्हणजे मुंड्यामध्ये जॉईन एकदम परफेक्ट येतो, खालीवरती होत नाही आणि इथे पण खालीवरती होत नाही, एका रेषेमध्ये पूर्ण फिटिंग होऊन जाते. मागील भागाला सेप देऊन घेतला. आता पाठीमागील गळा उंची आहे, मधलं अंतर आहे दोन इंचाचं, गळा आहे नऊ इंचाचा, क्रॉस घ्यायचा आहे. हा बघा नऊ इंच, इथे सुद्धा दोन इंच घ्यायचं आहे, पूर्ण चौकोन आखून घ्यायचा आहे याचा आणि असा गोल आकार द्यायचा आहे. हा बघा, हा पाठीमागील गळा गोल गळा असा मी आखून घेतलाय. हा बघा, आणि आता पाठीमागील टक्स छाती आहे एकोणतीस इंच, त्याच्यामुळे टक्स आम्ही रुंदीला साडेतीन इंचावरती घेतलाय. जर मी तो चार इंचावरती घेतला तर तो इकडे कोपऱ्यात जाईल, पाठीच्या बरोबर पाठीला बरोबर येणार नाही तो. जशी तब्येत असेल तशी टक्सची लांबी रुंदी वाढवायची आहे. हे बघा, हा साडेतीन असा रुंदीला आणि उंचीला साडेचार इंचाचा टक्स मी घेतलाय. हा बघा, बघू शकता इथे. हा बघा, आणि आता त्याला इकडच्या बाजूला उठवून घ्यायचा आहे. हे बघा, हा आपला पहिला टक्स आखून घेतलाय, त्याच्यावरती हा छापून घेतलाय. हा बघा, हा पुसट दिसतोय, त्याच्यामुळे हा थोडासा असा डार्क करून घ्यायचा. आता गळा कट करून घ्यायचा आहे. गळा कट करून झाल्याच्या नंतर टक्स मारून घ्यायचे. आता काय, हे बघा, हा टक्स इथे मारल्यामुळं हे कोणे थोडे असे खाली गेले. हे बघा, हे दोन, त्याच्यामुळे त्यांना काय करायचं, पट्टीने आखून घ्यायचं, असं ठेवायचं. हे बघा, सरळ रेषेत नाही आहे, त्याच्यामुळे मेजर टेप लावून दाखवते. हे बघा, हा पॉईंट ला धरून सरळ रेषा करायची. एवढा कपडा हा बघा हा उरतो टक्समध्ये, तो हा कट करून टाकायचा. अर्धा इंच, अर्धा इंच वरती हा भाग असा कट करून टाकायचा. आता बघा, प्रत्येक ब्लाऊजला हेच करायचं. अस्तरचे शिवणार तेव्हा आधी करून घ्यायचं आणि मग अस्तर लावून घ्यायचं. हे बघा, आता हे एका रेषेमध्ये कमरेचा भाग तयार झालाय. आता आपण कमरपट्टी लावून घेऊया. पाठीमागील गळ्याची पट्टी होती त्याचीच मी कमरपट्टी तयार केली. पूर्ण पीस हे बघा, मी परफेक्ट पुरतोय, कमी जास्त होत नाही, जेवढ्याच तेवढीच झाली आहे कमरपट्टी.
आता याच्यावरून दाबशिलाई मारायची आहे. एक टक्स ह्या बाजूला घ्यायचा, एक टक्स ह्या बाजूला घ्यायचा आहे. टक्सची जो फोल्ड भाग आहे एक एक इकडे एक तिकडे असं करून शिलाई मारून घेतली. बघा, एक ह्या बाजूला फिटिंगच्या बाजूला वळवायचा आहे आणि हा इकडचा इकडे फिटिंगच्या बाजूला वळवायचा आहे. फिनिशिंग कसं व्यवस्थित येतं ब्लाऊजचं. एकाच बाजूला दोन्ही टक्स फिरवायचे नाहीत. एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. हे बघा, इथून मधून धावती शिलाई घालायची, मोठा टाका घालून घ्यायचा आहे. मग हेमिंग केल्याच्या नंतर ही शिलाई काढून टाकायची. आता शोल्डर जॉईन करून घ्यायचा आहे. शोल्डर पट्टी जॉईन करताना सरळ ठेवायची, सरळ बाजूवर हा इकडचा सरळ बाजू आहे आणि ही उलटी बाजू, त्याच्यावर ही उलटी बाजू अशी ठेवून एकावर एक सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि थोडासा क्रॉस शोल्डर उतार द्यायचा आहे. हा बघा, हा जरासा इथे कट करायचा आहे पाव पाव इंच आणि बारीक दाबशिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यावरती पण तसंच करायचं आहे. गळ्याच्या बाजूला थोडासा उतार द्यायचा आहे पाव इंचाचा आणि एकदम पाव इंचावर, पाव इंच पण आहे, एकदम एक सूत दोन एक सूतभर अशी टीप मारून घ्यायची आहे बघा सरळ बाजूवरती. आणि यांना पण मारून घेतली. कवर शिलाई करायची शोल्डरची. हे बघा, आता ही अशी शिलाई, हे बघा अशी शिलाई कवर शिलाई करून घेतली, म्हणजे दोरे येणार नाहीत. आता बाही जॉईन करून घेऊया. बाही बघा, आपण हा कर्व दिलेला होता आकार, त्याच्यावरतीच कटिंग करूया. जो कर्व दिलेला आहे हा हा भाग पुढे लावायचा आहे. हा बघा, ही पुढील बाजू आहे, ही मागील बाजू आहे, थोडासा पुढे लावायचा आहे आणि मध्यावरून टीप द्यायला सुरुवात करायची आहे. आता आता दुमड मारून घेतली. आता हे एक इंचाची दुमडपट्टी घेतलेली, त्याला फोल्ड करूया. धावती शिलाई मारून घ्यायची. ही बाही तयार आहे. हे बघा, ही इथे एवढी पट्टी दुमड घालायची अशी किंवा अशी दुमड घालून घ्यायची. एक सरळ टीप मारून घ्यायची.
शूटिंग चालू आहे.
हे बघा, ही अशी शिलाई मारून घेतली आहे. आता हा कपडा असा पट्टी मारून ही बाजू अशी फोल्ड करायची. हा कपडा वरती घ्यायचा, हा जो आहे हा बघा, तो असा वरच्या बाजूला घेऊन त्याला हा कपडा ह्या कपड्याने असं बंद करायचं. हे बघा, ह्या कपड्याने बंद करून इथून मधून मधून अशी शिलाई मारायची. हे बघा, सेम अंतर मधोमध दाबाच्या अगदी बरोबर कपडा धरायचा. दाबाच्या इकडे पण आहे, दाबाच्या इकडे पण आहे. दाबा बरोबरच हा जो आपला मशीनचा दाब आहे ना, तेवढ्या मेजरचीच ही आपली गोटपट्टी तयार करायची. हे बघा, अगदी दाब आहे ना आपला हा मशीनचा, त्याच्या दाबाच्या मेजरचीच पट्टी तयार करायची. दाबापेक्षा मोठी पण नाही आणि लहान पण नाही. आपला गोट कसा परफेक्ट येतो तो बघा, दाखवते मी तुम्हाला.
आता ही जी एक्स्ट्राची शिलाई आहे हे बघा, ही एक्स्ट्राची जी शिलाई आहे ना ही, ही बघा, ही ती कट करून टाकायची. हे बघा, ही पूर्ण शिलाई अशी आपले कपडा उरलेला एक्स्ट्राचा कट करून टाकायचा. हा बघा, पूर्ण असं शिलाई मारून झाल्याच्या नंतर जरासं असं नख मारून घ्यायचं. हे बघा पूर्ण, मग कसं फिनिशिंग छान येतं. असं नख मारून घ्यायचं याच्यावरती, गोटवरती. नख नाही मारायला जमलं तर हे कैचीने सुद्धा असं प्रेस करत आणलात तरी चालेल, पण सांभाळून, नाहीतर कपडा कट होण्याची शक्यता असते. हे बघा, असा हा थोडासा दाब देऊन घ्यायचा. गोटचं फिनिशिंग सुंदर येतं आणि गोट दिसायला सुद्धा छान असतं. ब्लाऊज पूर्ण हे गोटवर अवलंबून असतं. गोट जर ब्लाऊजचा चांगला असेल तर ते ब्लाऊज छान असेल, नाहीतर तुम्ही किती छान शिवा, जर गोट चांगला नसेल तर तुमचं ब्लाऊज दिसायला सुद्धा गोट परफेक्ट अगदी. तुम्हाला जर सरळ रेषेत जमत नसेल तर ते बरोबर गोट मारलेला जो कडा आहे इथे, हे बघा दाखवते तुम्हाला मी, तिथे खडूने आखून घ्यायचं. मग कसं गोट मारायला तुम्हाला सोपं जाईल. नवीन असताना गोट जमत नाही, सुई इकडे तिकडे होते. मग जर तुम्ही ते खडूने आखून घेतलात बारीक रेषेमध्ये तर तुमचा गोट परफेक्ट येईल.
आणि गोट मारताना घाई करायची नाही, सावकाश गोट मारायचा. कारण घाई केलात की तुमची शिलाई इकडे तिकडे जाणार, मग गोटचं फिनिशिंग अजिबात येणार नाही. म्हणजे जसा गोल असेल तसा गोल वा आकार असेल तिथे सुद्धा थोडासा गोटला थोडंसं असं प्रेस करून प्रेस करून घ्यायचं, तो आकार जशान तसा राहतो. म्हणजे काय काय वेळेला गोटपट्टी उठते, वरती उभी राहते. हे बघा माझी गोट कसा किती सुंदर आलाय तो बघा. हे बघा इथं हा थोडासा आकार मस्त असा गोट आलाय, किती सुंदर गोट आलाय तो बघा. इकडे तिकडे अजिबात सरकत नाही. हा बघा किती सुंदर आलाय तो बघा. असा गोट यायला हवा ब्लाऊज, तर तुमचं ब्लाऊज दिसायला पण सुंदर दिसणार. गिराईक हे ब्लाऊजच्या गोटवरून ओळखतं ब्लाऊज कसं आहे. फिटिंग नंतर पण आधी गोट, फिनिशिंग असेल व्यवस्थित ते ब्लाऊज छान दिसतं.